नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. गहू बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. आजचा गहू बाजारभाव पुणे या ठिकाणी 6200 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 29 एप्रिल मुंबई पुणे महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील मुंबई असेल, पुणे असेल, हे इथे शरबती जातीचा गहू 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा गहू बाजारभावाविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात गव्हाच्या 3 ते 4 महत्त्वाच्या जाती आहे. लोकल जात असेल, तसेच महाराष्ट्रामध्ये गव्हाला सरबती जातीचा गहू जो आहे इथे सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये अमरावती 1068 क्विंटल आवक आले आहे. 2500 ते 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या ठिकाणी बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघण्याआधी पुणे सर्वाधिक बाजारभाव पुणे या ठिकाणी 460 क्विंटल आवक आले, 4400 ते 6200 रुपये प्रति क्विंटल, 44 ते 62 रुपये विक्रमी बाजारभाव महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी आजच्या मितीला गव्हाला मिळाला आहे. सर्वात जास्त बाजारभाव आज 6200 म्हणजेच गहू 6000च्या पार गेलेला आहे. अकोला 435 क्विंटल आवक आले, 2400 ते 3100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी 24 ते 31 रुपयाचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये आजच्या मितीला गव्हाला मिळत आहे. त्यानंतर मुंबई 8131 क्विंटल आवक आले, 3000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या ठिकाणी मिळाला आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 30 रुपये ते 60 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबईमध्ये बाजारभाव स्थिर आहे गेल्या काही दिवसापासून. नागपूर या ठिकाणी 300 क्विंटल आवक आले, 2500 ते 2900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 25 रुपये ते 29 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर 740 क्विंटल आवक आले, 2500 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूरमध्ये आहे. दर जो सोलापूरमध्ये आहे हा स्थिर आहे, 25 ते 44 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा 1200 क्विंटल आवक आले, 2500 ते 2700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव बघूया. बार्शी 3200, कारंजा 2700, सावनेर 2800, तुळजापूर 2800, परतूर 2700, नांदगाव 3100, दौंड पाटस 3100, औरस शहाजानी 2555, उमरगा 2800, भंडारा 2500, सिल्लोड 2700, बीड 3000, अमरावती 3000, धुळे 2700, मालेगाव 3200, नागपूर 2600, छत्रपती संभाजीनगर 2800 रुपये प्रति क्विंटल. तसेच हिंगणघाट 2700, मुंबई 6000, अमळनेर 2681, गंगाखेड 3200, देऊळगाव राजा 2900, चाकूर 2300, पाथरी 2700, सिंधी 2500, सोनपेठ 2800, परांडा 2500, तसेच काटोल 2600, सिंधी 2500, माजलगाव 3200, सोलापूर 4200 रुपये, अकोला 3650, पुणे सर्वाधिक बाजारभाव 6200, नागपूर 3500. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला गव्हाला बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.